जय शिवराय बांधवांनो, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मागास महामंडळाच्या माध्यमातून जे काही मराठा समाजातील बेरोजगार तरुण आहेत अशा तरुणांना बिनव्याजी कर्ज दिलं जातं. म्हणजे महामंडळ काही कर्ज देत नाही, कर्ज आपल्याला कोणत्या तरी बँकेकडून फायनान्सकडून घेणं लागतं. मात्र जे काही व्याज लागणार आहे ते 12% पर्यंत व्याज आपल्याला महामंडळाच्या माध्यमातून परत मिळत असतं. अशी ही योजना आहे. आता या पोर्टलमध्ये नवीन बदल झालाय, त्यावर वेबसाईट चालू झाली असं सांगण्यात येत आहे. मात्र त्यावर आतापर्यंत तरी मला वाटतंय की कोणाचाच LOI निघालेला नाही. मग आता त्यामध्ये नेमक्या आतापर्यंत काय काय अडचणी आलेल्या आहेत आणि या अगोदरच्या पोर्टलची परिस्थिती काय होती हे सगळं आपल्याला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचंय. कारण बरेचसे ऑनलाईन अर्ज करणारे नवीन आहेत, त्यांनी दिवाळीच्या वेळेस ट्रॅक्टर घेतलेला आहे किंवा कोणाला तरी आता नवीन व्यवसाय करायचा आहे. मात्र यामध्ये अडचणींचा पाढा हा वाढतच चाललेला आहे, तो काही कमी व्हायला तयार नाही. मग या महामंडळाच्या माध्यमातून जो काही व्याज परतावा दिला जातो तो द्यायचा नाही का काय असंच वाटायला लागलंय आता. कारण या अगोदरचं पोर्टल जे होतं आणि त्यामध्ये आता झालेला बदल, तर बदल झाल्याच्या नंतर त्यामध्ये सुटसुटीतपणा, एकदम मोकळेपणा आणि सहजरित्या चालणारं पोर्टल तयार व्हायला पाहिजे होतं. मात्र त्यामध्ये अडचणी वाढतच चाललेल्या आहेत. मग या सर्व कोणकोणत्या अडचणी आहेत या सगळ्या आपल्याला या व्हिडिओमधून बघायच्या आहेत. त्यामुळे तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त बांधवांना शेअर करा. कारण बऱ्याचशा कमेंट असे येत आहेत की पोर्टल कधी चालू होणार आहे, LOI कधी निघणार आहे. त्यामुळे या गोष्टी सर्वांना समजणं गरजेचं आहे. तर एक लक्षात घ्या मित्रांनो, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मागास महामंडळाच्या पोर्टलवर या अगोदर अर्ज करण्यासाठी एकदम सोपी पद्धत होती. आपल्याला अर्ज करण्यासाठी फक्त आधार कार्ड, एक रहिवासीचा पुरावा, त्यामध्ये बँकेचं पासबुक चालत होतं, रेशन कार्ड चालत होतं किंवा लाईट बिल चालत होतं. त्यानंतर तहसील कार्यालयाचा उत्पन्नाचा दाखला आणि शाळा सोडल्याचा दाखला असे मोजके चारच कागदपत्र लागत होते. मग पॅन कार्ड असेल नसेल ते ऑप्शनल होतं, ते काही कंपल्सरी नव्हतं. आणि मग गेल्या दिवाळीच्या अगोदरपासून म्हणजे जवळपास 9 ऑक्टोबरपासून मला वाटतं हे पोर्टल बंद आहे. आणि नेमकं दिवाळीच्या वेळेसच बरेच जण मुहूर्त चांगला आहे म्हणून ट्रॅक्टर खरेदी करीत असतात शेतकरी, काही बेरोजगार तरुण एखादा व्यवसाय करायचा म्हणून आपला दिवाळीचा मुहूर्त निवडतात आणि त्यावेळेस त्यासाठी ऑनलाईन अर्ज करतात. आता या अगोदर पुन्हा महत्त्वाची एक गोष्ट, जो आपण LOI काढायचो तो 6 महिने चालायचा, त्याच्यात कालावधी कमी करण्यात आला आणि 3 महिन्याचाच LOI ची मर्यादा ठेवण्यात आली. बरं ठीक आहे, 3 महिन्याचा, पण ऑनलाईन अर्ज केल्याच्या नंतर 8 ते 15 दिवसामध्ये LOI निघत होता. त्यानंतर महामंडळाचं पोर्टल बंद झालं. बरेच दिवस काहीच कळलं नेमकं का बंद आहे का आहे, ऑनलाईन अर्ज करायलो पण काही होईन, काहीच नाही, लक्षात येईन. मात्र त्यानंतर अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मागास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी नाशिकला एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी सांगितलं की नेमक्या अडचणी काय आहेत, कारण पोर्टलवर तर काहीच कळत नव्हतं, त्याच्यावर कोणत्याही प्रकारची सूचना नव्हती. आणि मग त्यावेळेस अण्णासाहेब पाटलांना सांगितलं की हे महामंडळ का बंद करण्यात आलंय, की यासाठी नाशिकचे मंत्री छगन भुजबळ यांनी अजितदादांना सांगितलं आणि त्यांच्या माध्यमातून हे पोर्टल बंद करण्यात आले, कारण या माध्यमातून मराठा समाजातील जे काही बेरोजगार तरुण आहेत हे रोजगाराला लागायलेत आणि हे खातं जे आहे का अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचं, हे येतं वित्त खात्याच्या अंतर्गत आणि हे खातं आहे अजितदादाकडे. हे सगळं त्यांनी नरेंद्र पाटलांनी ज्यावेळेस सांगितलं त्यावेळेस लक्षात आलं की पोर्टल का बंद आहे. आणि त्यानंतर मग ती पत्रकार परिषद झाल्याच्या नंतर जे MD आहेत देशमुख, त्यांनी मग पोर्टलवर सूचना एक टाकली आणि त्या सूचनेमध्ये मग काही गोष्टी त्यांनी मांडल्या की या पोर्टलच्या माध्यमातून बरेच जण काही वेगळे म्हणजे दुसरेच जातीचा बदल त्या टीसीवर करून लाभ घेत आहेत, त्यामुळे हे बंद आहे. मग या माध्यमातून आम्ही एक ॲप आणणार आहोत, ॲपच्या माध्यमातून चांगल्या सुविधा मिळणार आहेत. त्यानंतर ज्यांना व्याज परतावा मिळवायचा आहे त्यांच्यासाठी सुटसुटीतपणा आणणार आहोत. अशा बऱ्याच सूचनाचं त्या पोर्टलवर टाकलं आणि त्यानंतर मग आता 15 दिवस झाले, जवळपास 8-15 दिवस त्या पोर्टलमध्ये आता एकदम बदलच झाले. आता पोर्टल व्यवस्थित केलंय पण ते चालायलाच तयार नाही, मग त्याचा उपयोग काय? मग असं वाटायला लागलंय की या माध्यमातून जे मराठा समाजाचे बेरोजगार तरुण आहेत यांना रोजगारासाठी या माध्यमातून कर्ज मिळवायचंय, तो व्याज परतावा मिळवायचा आहे, मग त्या महामंडळाला तो काही द्यायचा नाही का काय, अशी शंका येईल. कारण पोर्टल नवीन झालं, कोणतंही पोर्टल असलं तर ते 48 तासामध्ये दुरुस्त होणं गरजेचं आहे आणि व्हायलाच पाहिजे, कारण ते शासनाचं पोर्टल आहे. आज AIचं युग आहे, कारण आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या युगामध्ये एवढा उशीर लागायलाच नको. बरं झालं दुरुस्त तर त्यावर अर्ज करण्याचं ऑप्शन आलं, त्यामध्ये कागदपत्र आले, रहिवासी पुरावा जे पहिले आपले 4 होते ते, त्यानंतर प्रकल्प अहवाल एक होता अगोदर आणि स्वयंघोषणापत्र, स्वयंघोषणापत्र बी नंतरच आले. अगोदर सर्वात प्रकल्प अहवालच होता, नंतर स्वयं घोषणापत्र आलं, ठीक आहे, ते तेवढ्यापर्यंत चालू होतं व्यवस्थित. मग त्यानंतर त्याच्यामध्ये ऍड केलं 7/12, त्याच्यानंतर केलं 8 होल्डिंग, आणि ज्यांच्याकडे जमीन नाही मग त्यांच्यासाठी लँडलेस सर्टिफिकेट, म्हणजे पुन्हा ह्या तरुणांचा जो काही कुटाणा आहे, खर्च आहे, तो या माध्यमातून पुन्हा वाढला. म्हणजे त्यांना महाई सेवा केंद्रावर जाणं, तहसील कार्यालयातून ते लँडलेस सर्टिफिकेट काढणं, म्हणजे कुटाणा वाढतच गेला. आता त्याच्यानंतर आता हे एवढं हे मी पाहिलं होतं, तोपर्यंत कोणाचा काही LOI निघाला नव्हता, कारण मी सुद्धा ती ऑनलाईन प्रोसेस करत असतो, तोपर्यंत LOI कोणाचा निघाला नव्हता. त्याच्यानंतर मी आज लॉग इन केलं तर आज त्याच्यात बघतोय तर ड्रायव्हिंग लायसन, त्यानंतर पुन्हा एक घोषणापत्र, पुन्हा एक दोन कागदपत्र, मात्र ते अचानकच पोर्टल बंद पडलं. म्हणजे या माध्यमातून काहीच कळायला वाव नाही. आणि ही सगळी माहिती घेण्यासाठी पोर्टलवर तर कोणत्याही प्रकारची दिलेली नाही, मात्र ही माहिती घेण्यासाठी जे MD आहेत देशमुख, त्यांना मी फोन लावण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी माझा फोन उचलला नाही. मग अशा पद्धतीनं जर मराठा समाजातले जे काही बेरोजगार तरुण आहेत यांची हेळसांड होत असेल तर मग या महामंडळाच्या माध्यमातून कर्ज मिळणार का नाही, तो व्याज परतावा मिळणार का नाही, हा प्रश्न आता मराठा समाजाच्या तरुणापुढे उभा राहिला आहे. मात्र त्यानंतर अण्णासाहेब पाटील महामंडळाचे अध्यक्ष श्री नरेंद्र पाटील यांनी काही पुन्हा काही माहिती दिली नाही आणि त्यानंतर ते बोलले नाही, कारण त्याच वेळेस त्यांनी सांगितलं होतं की जे MD आहेत, जेवढे माझ्याकडे अधिकार आहेत तेवढं मी बोलू शकतो, मात्र ते MD जास्त त्या अजितदादा पवार यांचं ऐकतात, कारण त्या खात्याअंतर्गत हे महामंडळ येतंय. मग आज बरेचसे बेरोजगार तरुण या महामंडळाच्या माध्यमातून कर्ज मिळविण्याचा प्रयत्न करत आहेत. बऱ्याच जणांनी दिवाळीच्या वेळेस ट्रॅक्टर घेतलेला आहे, काही जणांनी व्यवसाय टाकलेला आहे, स्वतःचा दुकान टाकलेला आहे. मग असे तरुण हे आज बेजार होत आहेत. मग यांच्यासाठी काय पर्याय? जर महामंडळाचे MD phone उचलत नसतील, ईमेल केला त्यावर उत्तर मिळत नसेल, तर मग नेमकं ज्या काही तरुणांच्या अडचणी आहेत या कोणत्या मार्गाने सोडवल्या जाणार, हाच खरा सर्वात प्रश्न आहे. आता मला बरेच जण कमेंट करतात, पण मला जेवढी माहिती मिळते मी तेवढी माहिती आपल्याला देण्याचा प्रयत्न करतो, कारण महामंडळाकडूनच जर माहिती मिळत नसेल तर मी आपल्याला माहिती कुठून देणार, हा सुद्धा एक मला पडलेला प्रश्न आहे. त्यामुळे यासाठी प्रत्येकानं महामंडळाचे MD असतील त्यांना ईमेल करायचा, त्यांना फोन लावायचा, त्याचे जे अधिकारी आहेत, आपले जिल्हा समन्वयक आहेत, सगळ्याच्या आता लिस्ट त्याच्यावर आलेली, त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर आहेत, प्रत्येक जिल्ह्यातील तरुणानं त्यांना फोन लावायचा. म्हणजे आपली काय गरज आहे हे सुद्धा त्यांच्या लक्षात आलं पाहिजे आणि त्यावेळेस कुठेतरी याची दखल घेतली जाईल आणि हे पोर्टल व्यवस्थित चालू केलं जाईल असं मला वाटतंय. आता यावर तुमचं काय मत आहे नक्कीच कमेंट करा आणि तुम्हाला आतापर्यंत काय काय अडचणी आलेल्या आहेत त्या सुद्धा कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक बांधवापर्यंत ही माहिती शेअर करा. धन्यवाद. जय शिवराय.